हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी दुधी भोपळ्याची छान मसालेदार चमचमीत चविष्ट अशी भाजी बनवणार आहे. दुधी भोपळा न आवडणाऱ्यांना सुद्धा कळणार नाही की ही भाजी कशाची आहे, परंतु भाजी पुन्हा पुन्हा नक्कीच बनवायला लावतील इतकी ही भाजी चवदार लागते किंवा त्याच्या खमंग भाजलेल्या वड्यासुद्धा खूप छान लागतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी हा दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि साल न काढता यातील अर्धा भोपळा मोठ्या छिद्राच्या किसणीने किसून घ्यायचा आहे. खूप बारीक किसायचा नाही. भोपळा इथे आपला किसून झालेला आहे. त्यातील बिया आणि मधला भाग जो असतो तो काढून टाकायचा आणि किस थोडासा पिळून घ्यायचा आहे आणि ते पाणी नंतर भाजीमध्ये वापरलं तरी चालतं. आता यामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण घालून घ्यायचं. जिरं, ओवा, हळद, हिंग आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. यामध्ये थोडीशी धना पावडर घालायची आहे. कट केलेली भरपूर कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक वाटी चणा डाळीचं पीठ घालायचं आणि मिक्स करायचं. गरज वाटली तर अजून थोडंसं घालायचं आहे, मात्र खूप घट्ट करायचं नाही. अजून थोडंसं पीठ यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. आता चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यावर चाळणी ठेवून 15 ते 20 मिनिटे वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटातच हे चांगलं शिजलं जातं आणि गार झाल्यावर चौकोनी आकारामध्ये कट करायचं आहे. ढोकळ्यासारखी फोडणी देऊन तुम्ही ह्या वड्या अशासुद्धा खाऊ शकता किंवा थोड्याशा तेलावर तव्यावर भाजूनसुद्धा घेऊ शकता, खूप छान लागतात. आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राई आणि जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर बारीक कट केलेला एक मोठा कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. खूपच लाल न करता गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. रश्श्यासाठी खूप साहित्य वापरण्याची गरज नाही. वड्या घातल्या की भाजी आपोआपच दाटसर होते, छान होते. एक मोठा कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे.
चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. वड्यामध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे त्यानुसारच मीठ घालायचं आहे. 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित सॉफ्ट होतो, शिजला जातो. आता यामध्ये हळद, घरगुती मसाले, पाव चमचा गरम मसाला, 1 चमचाभर धना पावडर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करायची. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा भरून खोबऱ्याची पावडर घालायची आहे, भाजलेल्या खोबऱ्याची पावडर, आणि मिक्स करायचं. आणि हे सगळं साहित्य तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हवं तर यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आणि मंद गॅस करून 2 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. म्हणजे सगळा मसाला व्यवस्थित एकजीव होतो, चांगला शिजला जातो. खूप छान मसाला शिजला आहे आणि भाजीला छान रंग आणि तरीसुद्धा येणार आहे. यामध्ये उकळतं पाणी घालायचं आहे, गरम पाणी घालायचं आणि पाणी थोडं जास्त घालायचं आहे. 3 मिनिटे चांगलं उकळू द्यायचं आहे, 3 ते 4 मिनिट. त्यानंतरच त्यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. थोड्याशा वड्या मी फ्राय करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. खूप छान लागतात भाजलेल्या वड्यासुद्धा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने भाजी नक्की बनवून बघा. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते. अगदी नॉनव्हेजपेक्षाही छान लागते. कधीकधी दुधी भोपळा खूप मोठा असतो आणि कडक असतो आणि लवकर शिजला जात नाही, मग आपण त्याची भाजी करण्याची टाळतो. तेव्हा नक्की ही भाजी तुम्ही बनवून बघा. माझंही तेच कारण होतं. आता गॅस मंद करून 3 ते 4 मिनिटे झाकण ठेवायचं आहे. ही भाजी नंतर घट्ट होते, त्यामुळे अगोदरच पाणी थोडं जास्त घालायचं आणि एका वेळी संपेल इतकीच भाजी करायची. 3 ते 4 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा वरतून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. नंतर या भाजीला खूप छान रंग आणि तरी येते. या भाजीच्या नुसत्या वासानेच कडकडून भूक लागल्याशिवाय राहणार नाही. अगदी चाटून पुसून खाल इतकी ही भाजी चवीला छान लागते आणि खूप शिजवायची नाही, वड्या अख्ख्या राहिल्या पाहिजेत. तुम्ही बघू शकता किती छान भाजी झालेली आहे. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत अतिशय छान लागते. नक्की अशा पद्धतीने अशी भाजी तुम्ही दुधी भोपळ्याची बनवून बघा. आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक छानशी कमेंट नक्की करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. Thank you. Bye.